मी Pravin Mahajan आपलं मनस्वी स्वागत करतो माझ्या आजच्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आई तुज वंदन. मित्र हो, सारं जग फिरून आलो, सारं जग फिरून आलो, पण आईसारखं प्रेम नाही. सारं जग फिरून आलो, पण आईसारखं प्रेम नाही. दया क्षमा शांतीचा आईसारखा धाम नाही. म्हणून तीर्थस्थळी न जाता माझ्यासाठी माझी आईच माझा धाम आहे, चारी धाम आहे. आणि आज मी एका आईला भेटायला आलोय, ज्या आईचा आज 2 मार्च रोजी वाढदिवस आहे. त्यांचं नाव आहे श्रीमती ताराबाई माधव सोनार. आमच्या या तारा माऊली आज 82 वर्ष पूर्ण करून 83व्या वर्षात पदार्पण करतायत. अशा या माऊलीच्या तीर्थस्थळी खरं तर माझाच नाही तर प्रत्येकाचा हा धाम असतो. आज तिला भेटताना मला मनस्वी आनंद होतोय. माऊलीचा जीवनपट सांगायचा तर तिच्या आयुष्यात प्रचंड कष्ट होते.